मित्रांनो, तर आज आपला टॉपिक असणार आहे संजय गांधी व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी पैसे या महिन्यात पासून डी बी टी जमा होणार. तर दोन हजार एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून न्यू अपडेट आलेला आहे मित्रांनो. तर संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना डी बी टी मार्फत होणार पैसे जमा, तर त्याची संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. तर थेट हे डी बी टी मार्फत त्यांचे पैसे त्यांना जमा होणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी तुम्हाला परिपूर्ण व्हिडिओला फॉलो करायचं आहे आणि त्याच्यानंतर डेली अपडेट्स अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवायचे आहे, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर बघू शकता तुम्ही संजय गांधी व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांचे पैसे या महिन्यात डी बी टी, तर बघू शकता डी बी टी मार्फत तुमचे पैसे जमा होणार आहे मित्रांनो. तर बघू शकता शासनातर्फे जी आर आलेला आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही निराधारांना मिळणाऱ्या लाभाचा विलंब टाळण्यासाठी संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा व राज्य नियुक्ती वेतन योजनेच्या अर्थसहाय्याचे वितरण थेट लाभ हस्तांतरण डी बी टी पोर्टलच्या माध्यमातून वर्ग करण्याची प्रक्रिया तात्काळ सुरू करावी. तर बघू शकता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. तर विशेष सहाय्याच्या योजनांचे अनुदान डी बी टी प्रणालीद्वारे मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. तर बघू शकता तुम्ही देवेंद्र फडणवीसनी हा नियम सुरू केलेला आहे मित्रांनो. पुढील शंभर दिवसांमध्ये सामाजिक न्याय विभागाचे करावयाच्या कामास, तर बघू शकता मुख्यमंत्र्यांकडून आढावा. शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांमुळे राज्यातील पात्र निराधारांना दिसाला निराधारांना लाभ मिळण्यास होणारा विलंब टाळण्यासाठी संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ यो सेवा राज्य नियुक्ती वेतन योजनेच्या अर्थसहाय्याचे वितरण थेट लाभ हस्तांतरण डी बी टी पोर्टलच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया तात्काळ सुरू करण्याचे निर्देश. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही असा या शासनातर्फे जी आर आलेला आहे. तर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ जास्तीत जास्त लाभार्थ्यांना मिळण्यासाठी योजनांच्या सध्याच्या अटी व शर्तीमुळे सुधारणा करण्याच्या सूचना, शासकीय वसतिगृह इमारतीचे जिथे आवश्यक असेल तिथे तात्काळ दुरुस्ती करून देण्यात यावी. तर बघू शकता. तर मित्रांनो डी बी टी ॲक्टिव्ह आहे का हे कसे बघायचे, तर तुम्ही ते सुद्धा तुमच्या स्मार्टफोनवरून किंवा लॅपटॉपवरून चेक करू शकता, ते पण घर बसल्या. तर तुमच्या डी बी टी ॲक्टिव्ह असणे खूप गरजेचं आहे मित्रांनो, तरच तुमच्या बँक अकाउंटमध्ये तर डी बी टी मार्फत तुमचे पैसे येणार आहे. तर डी बी टी कसे चेक करायचे ते पण सुद्धा आपण लाईव्ह प्रोसेस बघणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर तुम्हाला गुगल क्रोमला उघडून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे यू आय डी, तर बघू शकता, किंवा माय आधार टाकल्यावर सुद्धा तुम्ही या वेबसाईटवर येऊन जाल मित्रांनो. तर welcome यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. माय आधार टाकल्यावर सुद्धा तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर मी तुम्हाला लाईव्ह प्रोसेस करून दाखवणार आहे. तर बघू शकता माय आधार, यावरती क्लिक केल्यानंतर सुद्धा अशी वेबसाईट खुलून जाणार मित्रांनो. तर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर खाली स्क्रॉल केल्यानंतर बघू शकता तुम्ही इथे भरपूरसे ऑप्शन तुम्हाला दिसणार आहे. तर बँक सीडिंग स्टेटस यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे मित्रांनो. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे इंटर कॅप्चा, तर बघू शकता तुमच्या साईडला इथे कॅप्चा दाखवलेला आहे, तशाच सेम तुम्हाला इथे कॅप्चा इंटर करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक ओ टी पी येईल, तर तो ओ टी पी तुम्हाला इथे फिलअप करून घ्यायचा आहे मित्रांनो आणि लॉग इन या बटनवरती क्लिक करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे लाईव्ह प्रोसेस आपण बघणार आहे. तर लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला इथे राईट साईड कॉर्नरमध्ये बघू शकता माय आधारच्या खाली तुम्हाला तुमचा इथे फोटो दिसून जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही स्क्रॉल करून डबल त्याच ऑप्शनवर तुम्हाला चाललं जायचं आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही बँक सीडिंग स्टेटस, तर या ऑप्शनवर आल्यानंतर तुम्ही बघू शकता तरच तुमच्या बँक अकाउंटमध्ये डी बी टी मार्फत पैसे जमा होणार आहे संजय गांधी निराधार योजनेचे. तर तुम्हाला इथे स्टेटस हे ॲक्टिव्ह दाखवणे गरजेचं आहे मित्रांनो आणि तुमचा आधार नंबरसुद्धा तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो आणि तुम्हाला बँकेचं नावसुद्धा इथे दाखवलं जाणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्राला शेअर नक्की कराल आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी डेली अपडेट्स अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवाल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.